बेडग येथे एकास गुप्ती आणि लोखंडी रॉडनं मारून केले जखमी. मिरज तालुक्यातील बेडग इथं एकास गुप्ती आणि लोखंडी रॉडनं मारहाण केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आलेली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास मरगुबाई चौक येथील नेताजी गोसावी यांच्या घराजवळ ही घटना घडली आहे. जखमी गणेश संजय जाधव, वयवर्ष सत्तावीस, राहणार बेडग असं पोलिसात फिर्याद दिली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी उमेश शिवाजी जाधव, महेश शिवाजी जाधव, शांताबाई शिवाजी जाधव, देविका चेतन मुळेकर, शिवाजी रामचंद्र जाधव, सर्व राहणार मरगुबाई चौक बेडग या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की नेताजी गोसावी या सिव्हिल हॉस्पिटल इथं बघण्यास गेल्याचा राग मनात धरून संबंधितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी गुप्तीनं डाव्या हातावर व पाठीवर मारण्यात आले. यावेळी लोखंडी रॉडनं डोक्यात मारून जखमी केले. पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत.